नमस्कार जागृत पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण खास विषय घेऊन आलेलो आहोत, तो आर्थिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असणारा आहे. या प्रवेश प्रक्रियेमध्ये आपण असं गृहीत धरूया की समजा एखाद्या विद्यार्थ्यानं घेतलेला प्रवेश रद्द केलेला आहे आणि मग प्रवेश रद्द केल्यानंतर जी काय एकूण शुल्क भरलेली असणारी आहे प्रवेश घेताना, ती रक्कम तुम्हाला सगळीच मिळणार का त्यातली थोडी मिळणार का काही मिळणारच नाही, आणि असे अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. तर यासाठी काही गोष्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक असणार आहे. एखाद्या विद्यार्थ्यानं पहिल्या 20 दिवसांमध्ये जर प्रवेश रद्द केला असेल तर जी काही एकूण शुल्क या विद्यार्थ्यानं भरलेली असणारी आहे त्याच्या 5% कपात करून विद्यार्थ्याला ती शुल्क परत केली जाणारी आहे. समजा विद्यार्थ्यानं पहिल्या 40 दिवसांमध्ये प्रवेश रद्द केला असेल तर 10%, एकूण शुल्काच्या 10% कपात करून रक्कम परत केली जाणारी आहे. पण समजा एखाद्या विद्यार्थ्यानं त्यानंतर जर प्रवेश रद्द केला तर मग मात्र त्या विद्यार्थ्याला कोणत्याही प्रकारची शुल्क किंवा फी परत मिळणार नाही. आता प्रश्न असा पडतो की ॲडमिशन कॅन्सल करत असताना ही गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता ही 5% किंवा 10% कपात करून जी काही रक्कम तुम्हाला परत केली जाणारी आहे ती थेट हातामध्ये दिली जाणार नाही, ते कॅश दिलं जाणार नाही, तर त्याचं ट्रान्झॅक्शन असणार आहे, ते थेट ऑनलाईन पद्धतीने असेल आणि विद्यार्थ्याच्या अकाउंटवर ते पैसे जमा होणारे आहेत. मला वाटतं ही ही गोष्ट आपणाला माहीत असायला पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी अपलोड करत आहे. धन्यवाद.